शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी रात्री 9:30 वाजता अंबाबाईची पालखी निघाली. सर्किट बेंचच्या न्यायमूर्तींच्या हस्ते देवीच्या पालखीचं आणि उत्सवमूर्तीचं पूजन झालं. त्यानंतर मयूर आकारात सजवलेल्या आकर्षक पालखी प्रदक्षिणेला भाविकांच्या अमाप उत्साहात सुरुवात झाली. उदे ग अंबे उदे, नारायणी नारायणीच्या जयघोषात निघालेल्या पालखी सोहळ्याला भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती.
3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या नवरात्र उत्सवाला सोमवारपासून प्रारंभ झालाय. बुधवारी रात्री देवीचा पालखी सोहळा झाला. सर्किट बेंचचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, शर्मिला देशमुख, शिवकुमार दिघे, SG Chapalgaonkar, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पालखीचं आणि उत्सव मूर्तीचं पूजन झालं. त्यानंतर पालखी प्रदक्षिणा सोहळा पार पडला. पोलीस बँडच्या तालावर आणि अंबा माता की जय, नारायणी नमोस्तुते अशा जयघोषात भाविकांनी या सोहळ्यात सहभाग घेतला.
कृष्ण वैकुंठी ते पोटाले, कृष्ण वैकुंठी ते पोटा.